सांगली विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आज दिवंगत नेते माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळी आशीर्वाद घेऊन सांगली ते झालेल्या बंडखोरीबद्दल खंत व्यक्त केली. ते म्हणाले, आमची लढाई भाजपची होती, पण काही आमच्याच पक्षातील मंडळींनी बंडखोरी केली आहे, असे ते बोलत होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news.
Sangli विधानसभेचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला उमेदवारी मिळाली आणि मी उमेदवारी अर्ज दाखल केला. माझ्या विरोधामध्ये आम्हा सर्वांनाच वाटलं होतं की आमची लढाई ही भारतीय जनता पार्टीची असेल, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी आमच्याच पक्षातील स्वकीयांनी या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे. खरं म्हणजे गेली 10 वर्ष मी शहर जिल्हाध्यक्ष या नात्यानं काँग्रेस कमिटीकडं कोण फिरकत नव्हतं, काँग्रेसच्या आंदोलनाला कोण यायचं टाळायचं, अशा वेळेला 5-10 कार्यकर्ते घेऊन मी इथं पुन्हा काँग्रेसची उभारणी करायला सुरुवात केली आणि आज 2024ला या ठिकाणी काँग्रेस एकसंघपणे लढल्यामुळं लोकसभेमध्ये 10 वर्षानंतर काँग्रेसचा विचाराचा खासदार झाला. इथं 15 वर्ष सांगलीमध्ये काँग्रेसचा आमदार नाही, ही खंत मला एक काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून होती आणि आपण सर्व मिळून काँग्रेसचा उमेदवार इथं निवडून आणण्याकरता जीवाचं रान करू असं आम्ही ठरवलेलं होतं. त्या दृष्टिकोनातनं आम्हाला आशा होती की आमचे बंडखोर उमेदवार आज आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील. दिल्लीतले नेते असतील, आमचे प्रभारी, राज्यातले सर्व वरिष्ठ नेते, जिल्ह्याचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांनी आटोकाट प्रयत्न केले आज अर्ज मागे घेतला जावा म्हणून. आमच्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि दिल्लीच्या मीटिंगमध्येही ठरले होतं की ज्यांना कोणाला विधानसभेची उमेदवारी दिली जाईल त्यांनी तिथं आमदारकी लढायची आणि दुसऱ्या उमेदवाराला विधान परिषद द्यायची आणि दोघांनी आणि एक संघपणे इथं काँग्रेस निवडून आणायची. खरं म्हणजे हायकमांडनं या ठिकाणी तीन तीन चार चारदा त्या ठिकाणी शब्द दिला असताना, कारण महाराष्ट्राचे जे प्रभारी आहेत, जे माननीय आमदार चेन्नीथलाजी प्रभारी स्वतः संपर्क साधून देखील त्यांनी अर्ज मागे घेतला नाही आणि काँग्रेस येथून संपवायचा विडा हा कुणी घेतलेला आहे हा प्रश्न आता सामान्य काँग्रेस कार्यकर्ते विचारत आहेत. एकीकडं काँग्रेस ज्या वसंतदादांनी ह्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये रुजवली वाढवली, मी आज मुद्दाम वसंतदादांच्या समाधीवर डोकं ठेवून शपथ घेतली, कारण दादांना इथं अभिप्रेत असणारी काँग्रेस मला पुन्हा रुजवायची आहे म्हणून मी कष्ट घेत आहे. आणि आता 15 वर्षानंतर पुन्हा या ठिकाणी काँग्रेसचा पर्यायानं महाविकास आघाडीचा आमदार होण्याची संधी आलेली आहे.